भर दिवसा तराळा येथे सोने लंपास, गळ्यातील चैन व हातातील अंगठी लंपास, 10 किलोमीटर पाठलाग करून चोरी. मंगरुळपीर तालुक्यातील तराळा येथील श्री गुणाजी कराडे या नावाचा व्यक्ती शेलूबाजार येथे आठवडी बाजार करण्याकरिता आले असता बाजारामध्ये दोन अज्ञान चोरट्यांनी मोटरसायकलने पाठलाग केला व तराळा गावामध्ये येऊन त्या दोन चोरट्यांनी गुणाजी कराडे यांच्या घराजवळ येऊन त्यांना विचारपूस केली की शिंदे नामक व्यक्ती कोठे राहतो, त्यांच्या चौकशीकरिता आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही पोलीस कर्मचारी आहोत असे पटवून दिले आणि त्यांना काहीच समजू दिले नाही व नंतर त्यांच्या गळ्यामधून सोन्याची चैन व तसेच हातामधली एक सोन्याची अंगठी अशी 1 लाख रुपयेचे झालं सोने लपास केल्याची घटना घडली. या घटनेमुळे गावांमधील शेती काम करणाऱ्या मजुरांमध्ये व गावातील रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याविषयी पुढील तपास मंगरुळपीर पोलीस निरीक्षक करत आहेत. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.
माझं नाव गुणवंत ज्ञानदेव खराडे असून मी तराळ्याचा रहिवासी आहे. शेलू बाजारहून बाजार करून घरी समजा आलो. घरी येत असताना मी घरी गाडी उभी केली. गाडी उभी केली तेवढ्यात मला या दोन माणसांनी आवाज दिला. नंतर मी त्याच्या समजा जवळ गेलो आणि त्यांनी मला असं विचारलं की मी पोलीसमध्ये आहो आणि बाय शिंदे नावाच्या कपड्याच्या दुकानवाल्याचं घर कुठे आहे असं मला सांगा. आणि त्यानं दोन तीन पोरासंग काहीतरी अशी लुच्चेगिरी केली. आम्ही त्याच्यासाठी आलो बा. तेवढ्यात मला काय झालं आणि मला काही समजलंच नाही. आता माझी अंगठी आणि गोफ आता त्यानं काढला का मी काढून दिला हे मला काही समजलंच नाही. आणि नंतर लगेच 2 मिनिटात समोर पुढे गाडी गेली. आता मला मग चेतना आली आणि मी मग घरी समजा गेलो, गाडी काढली आणि आवाज दिला बा समाधान येवलेला पाहत होतो, मग तो गेले होते.
अंगठी ते किती ग्रॅमचे होते?
अंगठी होती समजा 8 ग्रॅमची, गोफ होता 12 ग्रॅमचा.